राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक NMMS शालेय क्षमता चाचणी SAT संभाव्य उत्तरे दिनांक 24/12/2023 या दिवशी झालेल्या शालेय क्षमता चाचणीची संभाव्य उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न क्रमांक 1, उत्तराचा पर्याय आहे 3, 2ला 1, 3 2, 4 4, 5 2, 6 4, 7 3, 8 3, 9 1, 10 2, 11 1, 12 3, 13 3, 14 3, 15 2, 16 1, 17 2, 18 3, 19 3, 20 1, 21 4, 22 4, 23 1, 24 2, 25 1, 26 4, 27 3, 28 4, 29 1, 30 4, 31 3, 32 1, 33 3, 34 4, 35 2, 36 2, 37 1, 38 2, 39 3, 40 2, 41 4, 42 1, 43 2, 44 1, 45 2, 46 4, 47 1, 48 4, 49 3, 50 2, 51 4, 52 1, 53 3, 54 2, 55 1, 56 2, 57 4, 58 3, 59 4, 60 2, 61 3, 62 4, 63 3, 64 4, 65 3, 66 4, 67 2, 68 3, 69 2, 70 2, 71 4, 72 2, 73 2, 74 4, 75 1, 76 3, 77 4, 78 3, 79 4, 80 2, 81 1, 82 4, 83 1, 84 1, 85 3, 86 1, 87 2, 88 1, 89 2, 90 3. धन्यवाद.